हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. मुंबईवरून आम्ही रात्री आलो आणि रात्री 10-10:30 वाजता घरी पोचलो. त्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि संध्याकाळी ना 7 वाजले तर आम्ही चाललो आहे गाडी तळाला. तिथं फेमस गाडी तळ आहे. पुण्याकडं माझ्या मम्मीकडं आली की गाडी तळ आणि दुसरं केंद्र आणि स्वामी समर्थाचं मठ एवढं सगळं करते. पण आता वेळ नाही माझ्याकडे, तर लगेच दुसऱ्या दिवशी अमावस्या आहे आणि कार्तिकची पेपर पण चालू आहे, त्याच्यासाठी मला उद्याच निघावं लागेल. आणि हा शुक्रवारचा दिवस आहे संध्याकाळी, तर मला शनिवारी निघावं लागेल, कारण की मग सोमवार मंगळवारपासून कार्तिकची पेपर चालू आहेत, मग त्याचा अभ्यास पण घ्यायला पाहिजे ना. अभ्यास नाही झाला तर कसं व्हायचं. तर गाडी तळ काय लांब नाही, जवळच आहे, म्हणून आम्ही चालत चाललो आहे. तेवढंच तर फेरा पण होईल आणि आजूबाजूला काय आहे ते पण बघायला होईल, म्हणून आम्ही चालत चाललो आहे. रिक्षाला पैसे घालवण्यापेक्षा आपलं चालत गेलेलं परवडतं आहे, कारण की लांब पण नाही, जवळच आहे. तर ही बघा माझी मम्मी पुढे चालली आहे आणि छोटी मोठी काय खरेदी करायला चाललो आहे तिथं. आता काय काय खरेदी करणार आहे ते तुमच्यावर शेअर करते. तर आता मार्केट पण फिरायला पण होईल, तुम्हाला दाखवते पुण्याची पण गर्दी. स्वारगेटचा इथं प्रचंड गर्दी इथं. हे बघा ट्रॅफिक जामच झालं आहे, बसला पण तेवढंच आहे आणि ह्याला पण आहे. संध्याकाळच्या वेळी पण इथं खूप गर्दी आहे बघा, प्रमाणाच्या बाहेर गर्दी आहे बघा. तर कड्याने चाललो आहे, तर इकडे बाईक पण तेवढी, गाडी पण तेवढं, सगळं गर्दीच गर्दी आहे. इथं पण बरं का गर्दी होते पण का. तर फायनली आम्ही मार्केटच्या आतमध्ये आलो. हे बघा कपडे घ्यायचे तिथं, तर इकडे आलो.
मध्ये राऊंड मध्ये
हे कपड्याचं दुकान आहे ना, म्हणजे रोडवरच आहे, ब्रिजच्या खालीच आहे. सगळं भेटतं इथं, मेकअपचं सामान सकट भेटतं आहे, भांडी, कपडे सगळं भेटतात, मेकअपचं सामान भेटतं आहे, घड्याळ भेटतं आहे, चपला भेटतं, सगळं भेटतात आणि चांगलं भेटतात इथं बरं का. तर मी पण आली, म्हटलं इथं पुण्याला तर एक जोड ड्रेस घेऊनच जावं म्हणून आले. इथं बघा खायची वस्तू पण आहे, 10-10 रुपयाला आहे. कार्तिकने इथं चॉकलेट घेतले बरं का, पार्लेचे चॉकलेट त्याला खायचे आहेत म्हणून ते घेतले इथून. हार, फुलं, वेणी सगळं भेटतं इथं, काय नाही भेटत ना, सगळं इथं भेटतंय. मार्केटच आहे हा मोठा असं.
मेकअपचं सामान भेटतात, ते सगळं भेटतात. जे लेडीजचं आहे, जेंट्स लेडीज असून दे, बाळांचं असून दे, काय असून ते सगळं भेटतं इकडे. इथं बघा ड्रेस खरेदी करायला लागले. तर 2-3 स्टॉल बघितले मी, तर मला काय पसंत नाही आला. फायनली तो हातात पकडला ना, तोच मला पसंत आला म्हणून तोच घेणार आहे. तर हा जो व्हिडिओ पण आहे आणि एक्सेल साईज बसते आणि हा मला खूप आवडला पण, कलर पण वेगळा कलर आहे, हा असा मेहंदी कलर वेगळा आहे, छान आहे, म्हणजे हाच घेणार आहे. ह्याला फायनल केलं, घेतलं आणि त्याच्यानंतर पुढे आलो भाजी मार्केटला. भाजी पण इथं भेटतात, भाजी पण चांगले चांगले भाजी भेटतात ते. शॉपिंगचं झाली आता कपड्याची, आता भाजी खरेदी करायला लागले. आता काय घ्यायचं बघायचं, त्यात बघायला लागलो काय काय भेटतं. इथं भाजी मार्केट पण बसते, कपड्याच्या मार्केटच्या थोडं पुढे आलं की भाजी मार्केट भेटतं. फायनली इथं वाटाणा घेतला, गाजर घेतलं, त्याच्यानंतर थोडं भाजी वगैरे घेतलं. नंतर इकडे बघा पाणीपुरी खायला आलो, तर एक नंबर छान लागते. तर पुण्याची पाणीपुरी पण टेस्ट करायची म्हणून इथं पुण्याची पण पाणीपुरी टेस्ट, मुंबईची पाणीपुरी टेस्ट केली, आता पुण्याची पाणीपुरी टेस्ट करते. पाणीपुरी खाल्ली आणि डायरेक्ट आता घरी जाण्यासाठी निघालो. इथं बघा आम्ही घरी चाललो. तर येताना पण चालत आलो, जाताना पण चालत आलो. तर मम्मी हाय संगात, तर काय टेन्शन नाही. तर एकटी चालत नाही आली असती, रिक्षाने आली असती. मम्मी हाय म्हटलं टेन्शन नाही. तिथं वाटाणा, गाजर, थोडं मोठं भाजी घेतली. त्याच्यानंतर घरी निघालो घरी येण्यासाठी. तर रस्त्यात बघितलं, विचार केला टमाटर नाही म्हणून पटकन टमाटर घेतले, गाजर वगैरे घेतलं. त्याच्यानंतर इथं चायनीजच्या स्टॉलवर आलो, चायनीज घेतलं. नॉनव्हेज चायनीज खात नाही मी, व्हेज खाते मी, व्हेज आहे म्हटलं मला आणि कार्तिकला व्हेज घेतलं. फायनली आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. हे बघा व्हेज चायनीज, तर नॉनव्हेज नाही खात तर व्हेज चायनीज आहे. ट्रिपल राईस, नूडल्स हे खाणार आणि झोपणार. उद्या सकाळी आता निघणार. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.